श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कोणाचेही हाय लागून घेऊ नये त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात काही लोकांना नाही पटणार हा विषय तळतळाट तल पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट तल घेतला आणि त्याचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल अनेक कारणांनी तळतळाट तल दिलेला असतो जसे की एक शारीरिक मानसिक आणि आर्थिक दोन अपमानास्पद वागणूक तीन कोणाचे मन दुखावले असू शकते चार कोणावर अन्याय केला गेलेला असतो पाच कोणाचे काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते सहा छळ केलेला असेल सात कोणाची हक्काची फसवून प्रॉपर्टी हडपली असेल आठ कोणाला अनिती करायला बळ दिले असेल नऊ शारीरिक दुखापत केलेली असेल दहा विश्वासात असेल असा घेऊन गैरफायदा घेतला गेलेला असेल अकरा ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल त्रासाचे कुठलेही कारण असो वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो तो खूप दुखी होतो त्याचे मनोबल कमकुवत होत असते पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल परंतु पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देवदेखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते त्याचा तळतळाट असं म्हटले जाते मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही सतत अपयश येणे घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात आपण किती खरे आहोत व किती खोटाडे आहोत हे फक्त आपल्या माहीत माहित समोरच्याने मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी लागते या जन्मात तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब सव्याज परत करावाच लागतो मी एका पुस्तकात वाचले होते राजा धृतराष्ट्राचे शंभरचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावे संबंध जीवनात मी असे कोणतेही महान पातक केलेले नाही ज्याचा परिणामस्वरूप सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यांसमोर पाहून त्याचे दुःख सोसणे नशिबी यावे तेव्हा भगवान श्रीकृष्णने धृष्ट्रा धृतराष्ट्राला राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्यदृष्टी दिली धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले तर पक्ष्यांची शंभर एक लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडली धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले कर्म हे फळ देऊनच शांत होते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतच असतो प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकते हाच कर्माचा सिद्धांत आहे आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो रे नीती भ्रष्ट श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला